हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक. सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटानंतर मार्गशीर्ष मासाला सुरुवात होईल. पक्ष मित्रांनो कृष्ण पक्ष आहे. सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटानंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. तिथी मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे. सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. दुपारी दोन वाजून चोवीस मिनिटानंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. सायंकाळी चार वाजून तेहतीस मिनिटानंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो नागकरण आहे. सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटानंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून एकवीस मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे अनुराधा नक्षत्रे सुकर्मा योगे नागकर्णे अमावस्या शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो, आज अमावस्या असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. एकदम एमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडितांच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून, कारण ते परिपूर्ण असे मुहूर्त नाहीत, त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमी असणार आहे. विधी दरम्यान काही व्यत्यय येण्याची देखील शक्यता राहणार आहे मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो अमावस्या आहे आणि प्रतिपदा श्राद्धकर्म आहे. या तिथीवर जर आपले पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे आहे पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्न काळी मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी दोन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत मृत्यूयोग आहे. हा जनन शांती संबंधी मृत्यूयोग आहे. या वेळेपर्यंत जे बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती बाराव्या दिवशी करावी लागते, अन्यथा पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण विसरून जातो मित्रांनो. तेव्हा अवश्य या जननशांतीचा विधिवत कार्यक्रम आपण करावा मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नवीन काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खबरदारी मात्र अवश्य घ्या, अन्यथा आपणास दोष लागू शकतो मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपले काम बिघडतात मित्रांनो. तेव्हा आपण कृपा करून इतर काही वेळेमध्ये का आपले महत्त्वाचे कामे शक्यतो टाळा. जर करायचीच असेल तर इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. प्रमुख गोचर ग्रहांमध्ये गुरु सध्या बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. हा वक्री गुरु ग्रह आपल्या कुंडलीशी जसा संबंधित आहे त्याचप्रमाणे आपल्या आपल्याला शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ प्रदान करणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपा करून माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.